नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांवर मोदी सरकार मेहरबान, या प्रलंबित मागण्या झाल्या पूर्ण. जाणून घ्या सविस्तर ही आनंदाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलला आपण सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे वर्ष सरकारी कर्मचाऱ्यांसाठी विशेष लाभाचे ठरले आहे. या वर्षात आतापर्यंत केंद्रातील सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांच्या अनेक प्रलंबित मागण्या पूर्ण केल्या आहेत. खरे खरे तर येत्या काही दिवसांनी दोन हजार पंचवीस या वर्षाची सांगता होणार आहे आणि अशा परिस्थितीत आज आपण दोन हजार पंचवीस मध्ये आतापर्यंत सरकारकडून सरकारी कर्मचाऱ्यांसाठी कोणकोणते निर्णय घेण्यात आले आहेत, या निर्णयाचा त्यांना काय फायदा होईल याबाबतची सविस्तर माहिती जाणून घेऊया. पहिला आहे आठवा वेतन आयोग. मित्रांनो, या वर्षाचा पहिला महिना सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सर्वात मोठा ठरला. जानेवारीमध्ये केंद्रातील मोदी सरकारने आठव्या वेतन आयोगाची घोषणा केली. सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेला जानेवारी महिन्यात मंजुरी दिली असून या निर्णयाचा सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. अद्याप आठव्या वेतन आयोगाच्या समितीची स्थापना झालेली नाही, पण आयोगाच्या स्थापनेला मंजुरी मिळाली असल्याने लवकरच नव्या वेतन आयोगाच्या समितीची सुद्धा स्थापना होणार आहे. दुसरा आहे निवृत्तीच्या तारखेपासून मिळणार पेन्शन. मित्रांनो, केंद्रीय कर्मचाऱ्यांना रिटायर झाल्यानंतर लगेचच पेन्शन मिळावी यासाठी सरकारने यावर्षी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. खरे तर आधी कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू होण्यासाठी बराच काळ वाट पाहावी लागत असे, त्यामुळे त्यांना नाहक मनस्ताप सहन करावा लागत होता. पण आता कर्मचारी निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना फाईल्स बारा ते पंधरा महिने तयार आधीच तयार करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्यामुळे आता निवृत्तीच्या तारखेपासून रिटायर झालेल्या सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शनचा लाभ मिळणार आहे. तिसरा युपीएस योजनेचा लाभ. मित्रांनो, आधी सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू होती, मात्र सरकारने नंतर नवीन पेन्शन योजना सुरू केली. पण नव्या पेन्शन योजनेला अगदी सुरुवातीपासूनच जोरदार विरोध दाखवण्यात आला. दरम्यान या विरोधाच्या पार्श्वभूमीवर सरकारने जुनी पेन्शन योजनेसारखीच नवीन युनिफाईड पेन्शन स्कीम सुरू केली आहे. नवीन पेन्शन योजना म्हणजे एनपीएस आणि जुनी पेन्शन योजना म्हणजे ओल्ड पेन्शन स्कीम यांचे एकत्रीकरण करून नवीन युनिफाईड पेन्शन सुरू करण्यात आलेली आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांचे आर्थिक भविष्य अधिक सुरक्षित होणार असा विश्वास व्यक्त होतोय. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना युपीएस किंवा एनपीएस यापैकी एक पर्याय निवडण्याची मुभा देण्यात आलेली आहे. युपीएस म्हणजे युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत पंचवीस वर्ष सेवा पूर्ण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना मागील बारा महिन्याच्या सरासरी मूळ पगाराच्या पन्नास टक्के पेन्शन मिळणार आहे. आणखी एक विशेष गोष्ट म्हणजे या अंतर्गत दहा वर्ष सेवा पूर्ण करणाऱ्या कर्मचाऱ्यांना किमान मासिक दहा हजार रुपये पेन्शन मिळणार आहे. या लाभामुळे ही योजना जुनी पेन्शन योजनेसारखीच आहे अशी वाटते, पण तरीही अनेक कर्मचाऱ्यांकडून युनिफाईड पेन्शन स्कीम सुद्धा कुचकामी आहे असा आरोप होत असून पुन्हा एकदा पूर्वलक्षी प्रभावाने जुनी पेन्शन योजना लागू करा अशी मागणी उपस्थित केली जात आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.